आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 12 अंगणवाडी सेविकांच्या क्षमता व कौशल्य विकसन या घटकातील प्रात्यक्षिकांची उत्तरे बघणार आहोत. चला तर मग पहिल्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पहिला प्रश्न आहे प्रात्यक्षिकामधला, तुमच्या अंगणवाडीच्या परिसराचे निरीक्षण करून तिथे दिसणाऱ्या असुरक्षित बाबीवर तुम्हाला काय उपाय करता येतील त्यावर विचार करा व सविस्तर लिहा. तुमच्यासमोर या प्रात्यक्षिकाचे उत्तर येत आहे. मी माझ्या अंगणवाडीच्या परिसराचे निरीक्षण केले असता खालील काही असुरक्षित बाबी आढळून आल्या. तर ते कोणत्या बाबी आढळून आल्या त्या मी लिहिलेल्या आहेत, ते तुम्ही जसे तसे तुम्हाला लिहायच्या आहेत. त्यानंतर आपण उपाययोजना काय केली, ज्या आपल्या बाबी आढळल्या होत्या त्याच्यावर आपण काय उपाययोजना केली त्याचं सुद्धा उत्तर मी दिलेलं आहे. सेम याच पद्धतीचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. फाटक दुरुस्त करून लॉकची व्यवस्था करणे, यामुळे अनधिकृत व्यक्तींची ये-जा थांबवता येईल. अशा प्रकारचे आपण याच्यामध्ये 4 आणि पुढील याच्यामध्ये 4 म्हणजे असे एकूण 8 उपाय दिलेले आहेत. आपण बघू शकता तुमच्यासमोर उत्तर येत आहे. व्हिडिओ पॉज करून आपण उत्तर लिहू शकता. घटक संच 12 मधील हे शेवटचं प्रात्यक्षिक आहे आपलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, तुमच्यासमोर प्रश्न क्रमांक येत आहे. आपत्कालीन सेवांची आवश्यकता स्पष्ट करा. या घटकात उल्लेख केलेल्या आपत्कालीन सेवांच्या तुमच्या भागातील संपर्क क्रमांकाचा एक तक्ता तयार करून तो अंगणवाडीत सर्वांना दिसेल अशा ठिकाणी लावा. त्या पूर्ण भिंतीचा फोटो काढा. हे संपर्क क्रमांक तुम्हाला कोणकोणत्या परिस्थितीत उपयोगी ठरतील ते सुद्धा लिहा. आता आपत्कालीन सेवा म्हणजे काय हे मी तुम्हाला जी व्याख्या दिलेली आहे तुम्ही बघू शकता. आता आपण आपत्कालीन सेवा संपर्क क्रमांक अशा प्रकारचा तक्ता करून आपल्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला लावायचा आहे दर्शनी भागामध्ये, जेणेकरून ते सर्वांना स्पष्टपणे दिसेल ही आपत्कालीन सेवा क्रमांक आहेत म्हणून अंगणवाडीमध्ये. तुम्ही तुमचे जी शहर असेल किंवा गाव असेल तिथला पोलीस क्रमांक असेल, वीज क्रमांक लिहू शकतात. त्यानंतर आपत्कालीन सेवांचा उपयोग होणाऱ्या परिस्थिती. आता या आपत्कालीन सेवांचा क्रमांक आपल्या कोणत्या परिस्थितीमध्ये होतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे की पोलीस स्टेशन कशासाठी आवश्यक आहे, रुग्णवाहिका कशासाठी आवश्यक आहे, अग्निशामक दल कशासाठी आवश्यक आहे, या सगळ्यांचा मी तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत की कोणकोणत्या ठिकाणी ते उपयोगी पडतील. त्यानंतर आपला शेवटचा प्रश्न तुमच्यासमोर येत आहे, प्रश्न क्रमांक 3. एखाद्या विषयावर वर्गात सहज गप्पा मारा, खाली दिलेल्या मुद्द्यांचा आधार घ्या. आता खाली मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला उत्तर द्यायचं आहे.
बघू शकता प्रश्न केवढा मोठा आहे. तर या प्रश्नावर आधारित आपण आता उत्तर लिहित आहोत की विषय स्वच्छ अंगणवाडी सुरक्षित बालपण या विषयावर वर्गात सहज गप्पा हा विषय आपला. पहिला चर्चेदरम्यान वर्गात सर्वात जास्त प्रतिसाद कोणी दिला? प्रिया हिने चर्चेत सर्वात सहभाग दिला. आता तुम्ही तुमच्या अंगणवाडीतील मुलांचे नाव लिहू शकता त्या जागी, प्रियाच्या जागी. त्यानंतर स्वतःहून न बोलणाऱ्या मुलांना प्रयत्नपूर्वक बोलते करण्यासाठी विचारलेले प्रश्न. मग यासाठी तुम्ही कोणते प्रश्न तयार केले हे तुम्ही जसे तसे लिहू शकता, यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. नेहमीपेक्षा काही वेगळे प्रतिसाद मिळाले का? तुम्हाला काही नवीन प्रतिसाद मिळाले का त्याचंसुद्धा मी दिलेलं आहे. आता मी अजय नाव लिहिलेलं आहे, तर तुम्ही तिथे तुमच्या अंगणवाडीतील मुलाचं नाव लिहू शकता. आर्या लिहिलेलं आहे, त्या जागी तुम्ही तुमच्या अंगणवाडीतील मुलीचं नाव लिहू शकता. हा थोडाफार चेंजेस तुम्ही करू शकता, कारण की प्रत्येक अंगणवाडीचं वेगवेगळं असणार आहे. सर्वांनी मिळून शेवटी कोणते निर्णय घेतले, आता याचंसुद्धा उत्तर आपण दाखवलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असल्यास ते कमेंट्समध्ये करा, जेणेकरून मी त्याच्यावर तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.